बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्त आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीचा जाहीर पाठिंबा. बिहार राज्यातील बुद्धगया महाबोधी महाविहार हे संपूर्ण बौद्ध बांधवांचं अतिशय महत्त्वाचं प्रार्थना स्थळ असून ऐतिहासिक धरोहर आहे. देशाबरोबर जगभरातील अनुयायांच्या भावना याच्याशी जोडल्या आहेत. त्या अनुषंगाने येथील बौद्ध महाविहाराचे पावित्र्य जपणे हे आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे. परंतु या महाविहारामध्ये अनेक अशा घटना घडत आहेत की ज्यामुळे विहाराचे अस्तित्व धोक्यामध्ये आले आहे. अशा पवित्र ठिकाणी अंधश्रद्धेला खत पाणी घालण्याचे काम बऱ्याच कालावधीपासून सुरू आहे आणि हा प्रकार दिवसेंदिवस वाढत चालला आहे. आणि या सर्वांचेच कारण म्हणजे येथील असलेल्या व्यवस्थापन समिती कायदा एकोणीसशे एकोणपन्नास हा आहे. या कायद्यामुळे येथील व्यवस्थापन समिती बौद्ध भिक्षू व्यतिरिक्त इतर सदस्य महाविहाराचे अस्तित्व धोक्यात येईल अशा गोष्टी सातत्यानं करत आहेत. या सर्व बाबी लक्षात घेऊन तमाम बौद्ध भिक्षू आणि बौद्ध बांधव अस्तित्वात असलेला व्यवस्थापन समिती कायदा एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करून संपूर्ण व्यवस्थापन बौद्ध भिक्षूंकडे देण्यात यावे याकरिता भिक्षुगण गेले एकवीस दिवस उपोषण करीत आहेत. त्यांच्या या उपोषणाची सरकारकडून कोणतीही दखल घेतली जात नसून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडून संपूर्ण देशाला आणि महाराष्ट्रातील बौद्ध बांधवांना आवाहन करण्यात आलं असून वंचित बहुजन आघाडी रायगड जिल्ह्याच्या वतीने जिल्हाध्यक्ष दीपक गायकवाड, महासचिव धर्मेंद्र मोरे यांच्या नेतृत्वात महामहिम राष्ट्रपती भारत सरकार यांना रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे साहेब यांच्यामार्फत निवेदन देण्यात आलं.
वंचित बहुजन आघाडी रायगड जिल्ह्याच्या वतीने कलेक्टर महोदयांना जे निवेदन द्यायला आलो होतो, त्या निवेदनाची प्रामुख्याने मागणी म्हणून आमची अशी होती, बिहार येथील जे आमचे सर्वांचे एकदम श्रद्धास्थान असे असलेले जे बुद्धगया हे ठिकाण आहे, हे बुद्धगया ठिकाण काही घाणेरड्या कृतीच्या लोकांनी किंवा असंघटित जे लोक नसलेले असतात किंवा शिकलेली जी लोक नसतात, ज्यांना बाबा बुद्ध हा कळत नसतो, अशा ह्या लोकांनी तिथे जाऊन हा जो प्रकार घडवलेला आहे की बाबा हा बुद्ध हे आमचे आहेत, आम्ही ह्याला वेगळ्या पद्धतीने त्यांनी एक ट्रॅक लावलेला आहे की बुद्ध हा विष्णूचा अवतार आहे, बुद्ध हे हिंदू म्हणजे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. हे सर्व घाणेरडं कृत्य केलं. ह्या घाणेरड्या कृत्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही राष्ट्रपतींना कलेक्टर मार्फत निवेदन द्यायला आलो आहोत.
वंचित बहुजन आघाडी रायगड जिल्ह्याच्या वतीने आदरणीय कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन देण्यास आलो आहे. निवेदन देण्याचं कारण यासाठी की जो बुद्धगया आहे, बुद्धगया येथे महाबोधी महाविहार आहे, जे प्राचीन कालापासून पूर्ण जगामध्ये विख्यात आहे आणि या बुद्धविहारामध्ये जगातील आणि देशातील अनेक बौद्ध अनुयायी या ठिकाणी येत असतात. हे एक प्रार्थनास्थळ असूनच ह्या भारत भारत देशाचे एक ऐतिहासिक धरोहर आहे. त्या धरोहरला कुठंतरी एकोणीसशे एकोणपन्नासचा जो तिथला व्यवस्थापन समितीचा जो कायदा आहे, त्या समितीच्या अंतर्गत याच्यामध्ये कुठंतरी जे बुद्धविहार आहे, जे तथागत भगवान गौतम बुद्ध हे मार्गदाते असून या मार्गदात्यांचा तिथं कुठेतरी विटंबना केली जाते आणि कुठेतरी अंधश्रद्धेला खतपाणी घालण्याचं काम तिथं जे आता सध्या अस्तित्व व्यवस्थापन आहे त्याच्या मार्फत केलं जातं. आज या सगळ्या बाबींचा विचार करून, या सगळ्यांचा विचार एकत्र करून किंवा ह्या ज्या घडलेल्या गोष्टी आहेत याला कुठेतरी थांबलं पाहिजे. याकरिता तिथं जे आमचे पवित्र बौद्ध भिक्षू आहेत ते गेले एकवीस दिवस तिथं उपोषणाला बसले आहेत, परंतु तिथं त्यांना त्या साथ देण्याचं काम करण्यापेक्षा हे जे मनुवादी सरकार आहे हे मनुवादी सरकार त्यांना साथ देण्यापेक्षा त्यांना रातोरात जाऊन त्रास देत आहेत किंवा कोणत्याही आज एकवीस दिवस झाल्यानंतर त्यांची कोणती दखल घेत नाहीत. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी या देशातील आणि या महाराष्ट्रातील सर्व बौद्ध बांधवांना आव्हान केलं आहे. त्या आव्हानाच्या अंतर्गत आज आम्ही रायगड जिल्ह्याच्या वतीने आदरणीय कलेक्टर साहेबांना, आदरणीय महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन देण्याकरता आज आम्ही या ठिकाणी सगळे वंचित बहुजन आघाडी रायगड जिल्ह्याचे तालुका आणि शहराचे पदाधिकारी या ठिकाणी आम्ही उपस्थित झालो आहोत आणि आमच्या मार्फत निवेदन दिलं आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून आम्ही या मनुवादी सरकारला आणि या बिहारच्या सरकारला एक आव्हान देऊ इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये जर तिथल्या आमचे जे बौद्ध भिक्षू जे आव्हा उपोषणाला बसले आहेत त्यांना लवकरात लवकर त्यांच्या उपोषणाच्या सर्व मागण्या मान्य कराव्यात, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये या देशात आणि महाराष्ट्र राज्यामध्ये त्यांना न्याय देण्याकरिता एक तीव्र आंदोलन वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आणि या भारताच्या तमाम बौद्ध बांधवांतून करण्यात येईल आणि याची पूर्ण जबाबदारी ही या प्रशासनाची असेल. तरी मी पुन्हा एकदा या चॅनलच्या माध्यमातून सर्व जे आमचे बौद्ध बांधव जे इतरत्र संघटना आणि इतर पक्षामध्ये विखुरले गेलेले आहेत त्यांना आव्हान करील की जे बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून जे आपल्याला आव्हान करण्यात आले आहे, आपल्याला सूचना देण्यात आलेल्या आहेत, तर आपण सगळे तटरथ सगळं बाजूला ठेवून या सर्व बौद्ध धर्मातील बौद्ध बांधवांनी एकत्र येऊन या लढ्यामध्ये सामील व्हा आणि हा लढा कसा यशस्वी होईल याच्याकरता सर्व बौद्ध बांधवांनी आपल्या हेवेदावे बाजूला ठेवून या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपले जे बौद्ध भिक्षू तिथं बसलेले आहेत त्यांना न्याय मिळण्याकरिता त्यांना ते व्यवस्थापन समितीमधून इतर जे बौद्ध व्यतिरिक्त इतर लोक आहेत त्यांना त्यातून बाजूला करून एकोणीसशे पन्नास जो व्यवस्थापन समिती कायदा आहे तो कायदा बदलून किंवा त्या कायद्यामध्ये सुधारणा करण्यासाठी आपण सगळं बौद्ध बांधवांनी एकजुटीने या लढ्यामध्ये सामील व्हा, एवढंच या ठिकाणी मी आपल्याला माझ्या पक्षाच्या वतीने किंवा एक धम्म बांधव म्हणून आपल्याला आव्हान करू इच्छितो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
विजय. हम तुम्हारे साथ.